अंकुश पवारच्या मारा करण्यासह बारा साहेबला तीनशे दोन प्रमाणे अटक. न्याय आमच्या हक्काचा, न्याय आमच्या हक्काचा. एकच सेना, सेना सेना, एकच लाल, लाल लाल, नाही कुणाच्या बापाचा. अंकुश पवाराच्या मारा करायला बारा साहेब यांना तीनशे दोन प्रमाणे अटक. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. एकच लाल, लाल लाल, एकच लाल, लाल लाल. सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की. मार याडी, मार भाई, मार बेनो, तमाम लोक हे भारत देशेर आपण नागरिक छा. हे भारत देशेर लोक नाहीत आपण लोक आता हे लोक अन्न कराय, बाटी कराय, नो कराय. हे भारतीय जत्रा बी काय रोडचा रस्ताचा आपण दिने आपण दिनो जो को अन्न खाताय, आपण दिनो जो को बाटी खाताय, हे देशे माय लोक हमार सारू गद्दारी करायचं, गद्दारी करायचा. हे देश हम नागरिक छा, हे देश राज्यघटना हसाबेती हे देश भाई प्रत्येक लोकून मान सन्मानेती जीवन जगणे अधिकार छा. प्रत्येक लोकून समानता स्वातंत्र्य जीवन जगणे अधिकार छा. पण हे लोक हमार पोचोळकचा. मार याडियो, मार भाइयो, मार बहनो, तम जरसे लारे एक साल हसाब देखो, एक एक साल में हमारे समाज पर धने धन कितना मोठे प्रमाणे में अत्याचार बढ़ रहे छा. अरे मार केळो आपण गोर नायकी करा गोरचा, आपले दिले में नायकेर लोहीचा, तो हमारे लोही आज कत्ता मरगो छा. अरे मार तमें केळो छ, जर हमारा अंकुश पवारे पर, हमारा अंकुश पवारे पर एक छोरा, हमार हमार अंकुश पवारे पर एक छोरा एक कुणाक साने साने टाइमेना हमार ताने माता धमकी देता है और रास्ता पर खून करत और मर्डर करत आणि किनगाव राजा पोलीस वाले लोक उन ऍक्सिडेंट करायचं. मार याडियो, मार भाईयो, मार बोलो और बोरा तो भाई बोचा आणि जे छोरा प्रत्यक्षदर्शी पुरावाचा और केळचा की मग आखी ते देखूचो की अंकुशेना उकुना जो को पासेर वार करण मार हान किदोचा. मार केळचो तमेन. अरे तम तम कतरा दन सहन करो छो. अरे जे टाइम हमारे का भी छोरा मर जाओ छो, मारो केळो छो. सेवालाल महाराज केन चले गो तो ये लोग जर हानो न माने तो भूंगळ्यावर सोटा हातेम लेना हो करन को तो हानो मर मारे मार तमे क्यों ये लोक हमें ये लोक हमें हानू समजाचे नाही. एखादी हमार समाज जर जीव जायचं तो मार क्यों तंबी एखादी ना वक्तच मारण दिक टकडा करून फेकतो. माझ्या इथल्या शासन आणि प्रशासनाला ठणकावून सांगत आहोत, आम्ही या देशाचे नागरिक आहोत. या देशामध्ये राज्यघटनेने आम्हाला अधिकार दिलाय मान सन्मानाने जगायचा, स्वातंत्र्य समतेच्या वातावरणामध्ये आम्हाला जगण्याचा अधिकार दिलाय आणि आम्हाला आमचे न्याय न्यायासंबंधी आम्हाला न्याय न्यायाच्या बाबतीमध्ये आम्हाला आमचा न्याय मागण्याचा अधिकार पण आम्हाला दिलेला आहे. पण या शासन आणि प्रशासनाला आम्हाला सांगायचं आहे की आमच्या अंकुश पवारला संध्याकाळी सव्वा सातच्या दरम्यान त्या भावराव सानपने वखराच्या पासीने वार करून जीवाने मारलेला आहे आणि याचे प्रत्यक्षदर्शी पुरावा हा मुलगा समोर बसलेला आहे. तो सांगतो आहे की माझ्या डोळ्यासमक्ष त्या त्या भावराव सानपने आमच्या अंकुश पवारला जीवाने मारलेला आहे. अरे मला सांगायचं आहे की ज्यावेळेला एखाद्या आईचा एखादा तरुण मुलगा तरुण मुलगा जातो, एखाद्या भावाचा तरुण भाव निघून जातो, एखाद्या बापाचा तरुण मुलगा निघून जातो, त्याच्या भावना संवेदना तुम्हाला कळणार आहेत की नाही? मला तुम्हाला सांगायचं, माझ्या भावांनो, माझ्या मित्रांनो, लक्षात ठेवा, या देशामध्ये राष्ट्रपतीला जो कायदा लागू पडतो, प्रधानमंत्रीला जो कायदा लागू पडतो, तोच कायदा तुमच्या आमच्या सर्वसामान्य लोकांना लागू पडतो आहे. इथे कुणाला वेगळा नाही. आणि हाच कायदा या किनगाव राजासारख्या भ्रष्ट प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला सुद्धा लागू पडतोय. आपल्याला कुणाला भ्यायचं नाही, आपल्याला मान सन्मानाने जगायचं आहे आणि दाखवून द्यायचं आहे लोकांना की आमची मुलं रस्त्यावर पडलेली नाहीयेत, आम्ही त्यांचे संरक्षण करायला समर्थ आहोत. आज या आज या रास्ता रोकोच्या माध्यमाने आज या रास्ता रोकोच्या माध्यमाने मला इथल्या तमाम प्रशासनाला सांगायचं आहे की आज या अंकुश पवाराच्या मारेकऱ्याला तीनशे दोन खाली अटक करण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकाच ठिकाणी एकाच वेळेला चौदा ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे. आणि जर तुम्ही, मी या प्रशासनाला इथून ठणकावून सांगतो, अल्टिमेटम देतो, इथून पुढे सात दिवसाच्या आत अंकुश पवारच्या मारेकऱ्याला जर तीनशे दोन खाली अटक नाही झाले तर लक्षात ठेवा, आमचा समाज हा जीव देणाऱ्यासाठी जीव देतो आणि जीव घेणाऱ्याचा बी जीव घेण्याशिवाय राहणार नाही. लक्षात ठेवा, कारण इथल्या शासनाला, इथल्या प्रशासनाला शांततेची भाषा आता कळत नाहीये. इथल्या शासनाला आणि प्रशासनाला इथे शांततेची भाषा जर कळत नसेल तर आमची आमची परिसीमा आपण बघू नका, आमच्या शांततेची आपण परिसीमा बघू नका. आमच्या शान आम्ही साधे भोळे माणसं आहोत, पण आमच्यावर जर कोणी अत्याचार केला तर आम्ही त्यांना सोडणार नाही. आम्हाला सांगायचं आहे की तुम्हाला सांगायचं आहे की हा हा देशामध्ये अराजकता चाललेली आहे. आमच्या मागच्या वर्षी मागच्या वर्षी आमच्या कितीतरी मुलाबाळावर अत्याचार होत आहेत, आमच्या समाजावर जागो ठिकाणी ठिकाणी अत्याचार होत आहेत. म्हणून मला सांगायचं आहे की जर आता लक्षात ठेवा, खूप झालं, आता आपल्याला सहन करायचं नाही, आता आपल्याला लढायचं आहे, आपल्याला घाबरून चालणार नाही. या देशाचे आपण नागरिक आहोत आणि या देशाच्या नागरिक प्रमाणे आम्हाला आमचा न्याय मिळाला पाहिजे. म्हणून मी इथल्या शासन आणि प्रशासनाला सांगतो, सात दिवसाच्या आत जर या अंकुश पवारच्या मारेकऱ्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल नाही केला तर लक्षात ठेवा, सात दिवसानंतर आम्ही कोणत्या थराला जाऊ तुम्हाला कळणार सुद्धा नाही आणि भाव तेव्हा गोष्ट करू. म्हणून माझ्या भाई मार याडियो मार भाई मार बेनो मार तमेन केरचा तम आपले हक्क अधिकार सर आता आयचो जना ही लढाई आता ती थांबायची नाही. आपल्या मान सन्मान मळीचा, आपले न्याय मळीचा, आपले होटो सरकार नाही. आणि म्हणून इथल्या शासन आणि प्रशासनाला माझी विनंती असून आणि त्यासोबत मी यांची चेतावणी सुद्धा देतोय की लक्षात ठेवा, खूप झाला, आमच्या समाजावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय अत्याचार झालेला आहे. एका तीन महिन्यामध्ये नाशिकमध्ये तीन मुलीवर रेप होतात आणि एवढंच नाही तर आमच्या आशुतोष राठोडला दिवसा ढोळ्यात जाळल्या जातात. अरे मला म्हणायचं आहे की या देशामध्ये कायदा आणि सुव्यवस्था कुठे गेली, या देशामध्ये लोकशाही कुठे गेली, या देशातल्या शासन आणि प्रशासनकर्त्यांचा डोकं काय ठिकाणार आहे की नाही, यांच्या डोक्यामध्ये काय मेंदू भेजो आहे भेजा आहे की नाही मला कळत नाही. म्हणून मला सांगायचं आहे मारे याडियो, या शासन आणि प्रशासनाला मला सांगायचं आहे की लक्षात ठेवा, हा गोर बंजारा समाज फार शांत आहे, फार सुस्वभावी आहे, मनमिळा आहे, जीव देणाऱ्यासाठी जीव देतो. पण लक्षात ठेवा, कोणी जर आमच्या जीवावर उठलं तर भुंगळ्याचा सोटा हाती घेऊन त्यांचा जीव पण ठिकाणा लावायची ताकद आमच्यामध्ये आहे. म्हणून मला सांगायचं आता झालं ते झालं, पण इथून पुढे मला सांगायचं की सात दिवसाच्या आत जर या लोकांना अटक नाही केली तर संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन पेटेल. आणि एवढंच नव्हे तर एक ही वेळ आमच्या आणू नका की वेळ प्रसंगी हे आंदोलन हिंसक सुद्धा बनू शकतो, याची आपण निगा राखायची काळजी घ्यावी. म्हणून मला सांगायचं की इथून पुढे आपण सगळे शांततेने आलात, शांततेने सगळ्या गोष्टी पार पाडायच्या आहेत. आपल्याला कुणाचं नुकसान करायचं नाही, आपल्याला कुणाचं वाईट करायचं नाही, पण कुणाचा अन्याय सुद्धा आपल्याला खपवून घ्यावा लागणार नाही, एवढं लक्षात ठेवा. पण मला सांगायचं झालं ते झालं, आता आपल्याला वाट बघून चालणार नाही, आपल्याला आता भुंगळ्याचा स्वतः हातात घेतला पाहिजे. कारण सेवालाल महाराज की, राणी मर्यामा की, अरे एकच लाल, लालेर लाल, एकच लाल. अंकुश पवारच्या मारेकऱ्याला सजा, भगवान सानपला तीनशे दोन प्रमाणे अटक, वालेर लाल, एकच लाल, अरे लाल रे लाल, एकच सेना, सेना सेना। जय गोर, जय सेवालाल। मारी विनंती सेवेंद्र शांत रो आणि कोणत्याही प्रकारे ती गडबड मत करो। आपणे निवेदन द्यायचं, निवेदन देता येऊन एस पी साहेब ती आपण बोलणं हेमेलोच वो भी होणार तर राती सारी बातें करायचं। जय गोर, जय सेवालाल, जय मरियामा।
गोरू के सम्मान में, गोरू के सम्मान में, नाही कुणाच्या बापाचे।
पोलीस प्रशासन
आमच्या मागण्या पूर्ण करा, नाही कुणाच्या बापाचे, नाही कुणाच्या बापाचे। आमच्या मागण्या पूर्ण करा, गोरू के सन्मान में, गोरू के सन्मान में। किनगा पोलीस, किनगा पोलीस प्रशासनांचा, प्रशासनांचा। एकच भाऊ, एकच भाऊ। सेवालाल महाराज की जय। गोरू के सम्मान में, एकच सेना, एकच सेना।
या તમાર हमारा सुंदर प्रश्न छ सेवेन जोडून घोषणा बोललो। अरे एकच लाल, अरे एकच सेना, सेना सेना। अंकुश पवार यांच्या मूर्खपणांना खुनांची सजा,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अंकुश पवार यांच्या मारेकऱ्याची खुणा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अंकुश पवार यांच्या मारेकऱ्यांना खुनाची सजा
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
भाऊराव सानप या हत्याराला कलम दोन तीनशे दोन प्रमाणे अटक
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
भाऊराव सानप या हत्याकाराला कलम तीनशे दोन प्रमाणे
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
नहीं, नहीं चलेगी.
अरे एकच भाऊ, अरे एकच सेना, सेना, सेना. अरे लढे लढ. अंकुश पवार यांच्या मारेकऱ्यांना खुनाची सजा
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
गोरू के सम्मान में, अरे गोरू के सम्मान में एकच लाल, लाल लाल. अंकुश पवार यांच्या मारेकऱ्यांच्या खुनाची सजा
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
भगवान सानप या हत्याकाराला कलम तीनशे दोन प्रमाणे अटक
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अरे एकच सेना, सेना, सेना. भाऊराव सानप या हत्याकाराला कलम तीनशे दोन प्रमाणे अटक. गोरू के सम्मान में, अरे एकच भाऊ, एकच सेना, अरे सेना, सेना. अंकुश पवार यांच्या मारेकऱ्याला खुनाची सजा
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
भाऊराव सानप या हत्याकाराला कलम तीनशे दोन प्रमाणे अटक.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
सेवालाल महाराज की जय. सेवालाल महाराज की जय. एकच सेना, सेना, एकच सेना, सेना.